महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या विविध प्रकारच्या मागण्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. याच प्रलंबित मागण्यांच्या पूर्ततेसाठी महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट संघटनेच्या वतीने आंदोलन करत शासनाचे लक्ष वेधून घेतले. एसटी महामंडळाच्या सोलापूरच्या विभागीय कार्यालय इथे हे धरणे आंदोलन करण्यात येऊन शासनाचे लक्ष वेधले. दरम्यान या आंदोलनाबाबत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती देताना प्रलंबित मागण्या तात्काळ पूर्ण करण्याची मागणी केली. यावेळी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कर्मचारी उपस्थित होते.
मी वैजयंती सतीश भोसले, कामगार संघटनेची कार्यकर्ती असून कामगार संघटनेने कर्मचाऱ्यांच्या आर्थिक मागणीसाठी आंदोलन पुकारलेलं आहे. पण गेली 4-5 महिने झाले आपण शासनाचा पाठपुरावा करत आहे संघटना, परंतु अजून पण दखल घेतलेली नाही. तर ह्या पुढं जर त्यांनी दखल घेतली तर ठीक, अन्यथा ह्याच्यापेक्षा ठोस काहीतरी आम्ही पाऊल उचलू अशी आम्ही शासनाला ग्वाही देतो.
मी प्रशांत गायकवाड, विभागीय सचिव, सोलापूर. आज 13 फेब्रुवारी 2024 रोजी संघटनेच्या वतीनं राज्यव्यापी जिल्हा कार्यालयासमोर उपोषण आंदोलन करण्याचं आयोजित केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, कामगारांच्या आर्थिक मागण्या ज्या आहेत ती प्रलंबित आहेत. 11 सप्टेंबर 2023 रोजी संघटनेच्या वतीनं आझाद मैदान येथे उपोषण केलं होतं. त्या दरम्यान आश्वासन मिळालं होतं की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीत 15